आताची ब्रेकिंग न्यूज, मृत्यू महामार्ग परतवाडा अंजनगाव सुर्जी रस्ता या ठिकाणी हा पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंपा ठिकाणी दोन टू व्हीलर एकामेकाला भिडल्यात. कोणत्या कोणत्या आहेत? हे पाय, हे पाय, MH 27 D 3681 क्रमांकाची गाडी आहे. हे एक गाडी आहे आणि हे एक 36 क्रमांकाची आणि दुसरी गाडी हिचा हे एक आहे MH 27 DY 3668. आणखीन हे जे एक गाडी आहे MH 27, जराशे मागवा बॉ, लाईट पडू द्या. हे पाय, MH 27 काय राजो BL 6246 क्रमांकाच्या दोन टू व्हीलर. हे राजे मल्हार गाडी आहे, याच्यावर लिहिलेलं हे पहा, भयानक गाडी फुटली आहे आणि याच्यात तिघ जणांचा भयानक अपघात झाला आहे. त्यातला एक जण तर लय सिरियस आहे. ज्या पद्धतीनं या ठिकाणी असणार लोक इतकी ताकदनं भिडली की पुरी गाडी आहे ना राजू तुटफूट झाली. आणि या ठिकाणच्या रस्त्यावरती हे रस्त्यावर पा, हे रस्त्यावरची हे स्थिती आहे. जशी माहिती माहीत झाली तसं आम्ही घटना या ठिकाणी अक्षरशः रक्तात सडा पडला आहे. हे ब्रेकिंग न्यूज सध्या येऊन राहिली, ब्रेकिंग न्यूज सध्या येऊन राहिली gavran_90वर. तीन जण आहेत आणि टायरं फुटफाट झाले आणि या ठिकाणी परिस्थिती एवढी खतरनाक आहे की टायरं पडल्यात. अंजनगावचे कोणीतरी आहे म्हणते. आता गाडी क्रमांक तुम्हाला जर हा व्हिडिओ भेटला असेल तर गाडी क्रमांक डबल सांगतो. ह्या त्याच्या चपला आहेत, हे बाया चपला आहेत, हे त्याच्या चपला पडल्या आहेत या ठिकाणी. आणि लवकर परतवाड्यातले सोमेश खांजोळे मित्रमंडळाच्या वतीनं जी ॲम्ब्युलन्स सेवा चालते, शुभमदादा खेरडे यानं त्याला लवकरात लवकर हॉस्पिटलला पाठवलं आहे. सामाजिक कार्यकर्ते आमचे प्यारलालजी प्रजापती या ठिकाणी आहेत, शुभमदादा खेरडे स्वतः आले, आमचे आखरे भाऊ आहेत, हे कोणीही पद्धतीनं त्या ठिकाणी मदतीसाठी येत असतात. याशिवाय या पांढरीचे सामाजिक कार्यकर्ते सारंगदादा शिसट या ठिकाणी आले आणि त्याले ॲम्ब्युलन्सनं पाठवलं आहे. पण ज्या पद्धतीने मी गाड्या सांगितल्या आहेत त्या गाड्या ह्याच गाड्या आहेत त्या. दादा मागवा जराशेक. हे पहा, हे एक गाडी आहे आणि हे एक गाडी आहे आणि सध्या रोडनं सारे ॲम्ब्युलन्स आणि पोलीसच्या गाड्या आहे बाहेर साऱ्या ह्या स्थितीने येऊन राहिल्या आहे. दोन ॲम्ब्युलन्स आतापर्यंत पाठवली, अजून एक ॲम्ब्युलन्स हे रिटर्न या ठिकाणी आली आहे.